अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की की श्रावण महिन्यातील सोमवारी आपण महादेवांची कोणते कोणते सेवा करावेत. तर आज आपण चालू करूयात. तर पहिलं तर ना आपण एक उपवास केला पाहिजे. उपवास म्हणजे नाही का सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि संध्याकाळी उपवास सोडायचा. आणि कोण कोण संध्याकाळी नाही का दिवस मावळायच्या अगोदर पण सोडतं, म्हणजे कोणाकोणाच्या इथं आहे ही प्रथा. तर दिवसभर उपवास म पकडायचा, चहा दूध वगैरे किंवा फळं घेऊन तुम्ही करू शकता. का तर श्रावण महिन्यात पाच किंवा चार असेच येतात सोमवार, त्यामुळं काही जास्त असे नसतात. आणि वर्षातून एवढे आपण नक्कीच करू शकतो. तर उपवास करायचा पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना आपण त्या दिवशी देवपूजा करायची, म्हणजे आपण त्या दररोज करतो, पण देवांची पूजा वगैरे करून आपले भोलेनाथांची पिंड असते ना आपली महादेवाची पिंड, त्या त्याच्यावरती ना अभिषेक करायचा. मग तुम्ही पाण्याने करा, कोण तुपानं करतं, दूध दूध आणि पाणी तर नक्की तेवढं तर पाहिजेच, दूध आणि पाण्याने तर नक्कीच करा. मग नंतर कोण तूप तुपाने पण करतं, मधाने करतं, शर्करा अभिषेक असतो त्यानं पण करतात. तर मग हे आपण करू शकतो. आणि दूध आणि पाण्याने नक्कीच करा. ते केल्याच्यानंतर मग ते केल्यानंतर आणि करता करताना तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र जपायचा जोपर्यंत तुम्ही अभिषेक करताय तोपर्यंत. आणि बेलपत्र, पांढरं फूल किंवा धोत्रेचं फूल भेटेल, फुलं असतं, फळ असतं ते भेटलं तर ते, आणि बेलपत्र आणि आपलं भस्म असतो आपला, आपण लावतो तो देवाला, तो हे घेऊन बसायचं पूजेला, छान अभिषेक करायचा, मंदिरामध्ये ठेवायचे जागेवर भोलेनाथ अभिषेक झाल्याच्यानंतर. आणि कमीत कमी एक माळ तरी ना ओम नमः शिवाय ह्या सोप्या मंत्राचा तुम्ही जप करा. पूजा झाल्याच्यानंतर बेल वाहा आणि शिवमोठा अवश्य वाहा. तांदळाची पहिल्या पहिल्या सोमवारी तांदळाची शिवमोठा येते. शिवमोठा का व्हायची माहिती आहे का? हे वाहिल्याच्या नंतर ना आपल्या घरामध्ये धनधान्याचं म्हणजे भरून राहतं घर, कधी कमी पडत नाही. परत आपल्या पतीला दीर्घायू लागतं. आप जर एखाद्याला मुलं वगैरे होत नसतील, मुलं बाळं पण होतात. परत आपण ना आपल्या आवडती इच्छा असेल ना तर ती पण पूर्ण होते. म्हणजे फायद्यासाठी नाही, पण ही शिवमोठा व्हावीच, ते वाहिल्याच्या नंतर त्याला खूप महत्त्व आहे. तर आपण हे नक्की करू शकतो. आणि जमलंच तुम्हाला तर तुम्ही नाही का शिवस्तुती आहे ते म्हणा किंवा वाचा. परत महामृत्यू महामृत्युंजय मंत्राचं पण तुम्ही पठण करू शकता किंवा असं नामस्मरण करू शकता. परत शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय, तो एक छोटासाच ग्रंथ आहे, ते एक तुम्ही वाचू शकता. हे केल्याच्या नंतर बघा ना किती छान वाटतं. आणि खरंच सोमवाराला ना खूप महत्त्व आहे आणि भोलेबाबांना तर खूप महत्त्व आहे. म्हणजे म आपण ते शब्दात नाही वर्णन करू शकत त्यांचे, का आता आपल्याला तेवढे समज नाही आहे. पण हा ह्या सोप्या सोप्या गोष्टी तुम्ही करा. साधं सोपं केलेलंच देवाला आवडतं. ते म्हणतात ना भोळा शंकर, तसं आहे तुमची सिंपल साधी हा, पण तुमचे भाव पवित्र पाहिजेत, मनापासून पाहिजे. अक अक्षरशः तुम्ही ना फक्त पाण्याने अभिषेक करा, पण मनात तुमच्या भोलेनाथ पाहिजेत आणि खरं अंतःकरणापासून तुम्ही त्यांच्याशी समरस झाला पाहिजे. असं म्हणजे ही पण सेवा तुमची त्यांच्यापर्यंत पोहोचते. हे तुम्ही नक्कीच करू शकता. आणि फक्त ओम नमः शिवाय म्हणा, साधा सोपा, जरी तुम्हाला बाकीच्या काही गोष्टी नसतील जमत तर ह्या म्हणू शकता. आता ज्यांना ज्यांना त्याच्यातलं माहिती आहे ते रुद्राभिषेक करतात बघा. रुद्राभिषेक तो पण खूप म्हणजे प्रभावशाली आहे, तो करून बघा. केल्याच्या नंतर पण खूप छान वाटतं. आणि मराठीमध्ये पण आहे, असं नाही की संस्कृतमध्ये, मराठीमध्ये पण आहे, ते पण तुम्ही वाचन कर करू शकता. वाचन केलं की समजण्यासारखे आहे भाषा, हे पण एक तुम्ही करू शकता. तर सोमवारी नक्कीच हे करा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.